नमस्कार मित्रांनो, Konkan Ranatalya Adbhut Shakti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो बघा, शेतामध्ये कसं कलिंगड आलेलं आहे. तुम्हाला इकडे दिसत असेल कलिंगड, सगळे छोटे छोटे आलेले आहेत कलिंगड. आणि हा बघा एक इकडं हा पट्टेवाला कलिंगड आहे आणि इकडे जे आहेत ते काळे कलिंगड आहेत. आता जवळून तुम्हाला एक दाखवतो. हे बघा मित्रांनो, सापाची कात है ना, बघितली का सापाची कात? नको, आता पहिले आपण चवळी लावलेली आहे, चवळीच्या शेंगा काढायला चाललोय. ते चवळीच्या शेंगा कशा आहेत ते दाखवतो. हा सगळा आमची शेती आहे ही. आणि हा बघा कलिंगड दिसला, हा काळा कलिंगड आहे. आणि पुढे तिकडे तो जो भाग दिसतो हा नाही, ह्याच्या पलीकडे हा वाला, हा जो पार्ट आहे ना, हा इथे चवळी लावलेली आहे. चवळी, वाल हे सगळं मिक्स लावले, कडधान्य. हे बघा कसा आलाय कलिंगड, छोटासा, पण तो काय उपयोगाचा नाही, कारण की एका झाडाला एक कल किंवा दोन कलिंगड येतात, मोठे होतात ते. ते कलिंगडच आपल्या उपयोगाची आहे. ही चवळी आहे सगळी. हे बघा मित्रांनो, ही चवळीची शेंग आहे. आत्ता चवळी यायला चालू झाली. हे बघा कशी चवळी आलेली बघा. हे बघा इथं बघा, हा शेत आपला नाही, दुसऱ्यांचा आहे. हे शेत आत्ता आपल्या शेतामध्ये चवळी यायला चालू झालेली आहे. कवळ्या शेंगा खायला खूप छान लागतात आणि सोबतच त्या जर भाजून किंवा उकडवून जर खाल्ल्या तर मस्त चवीला लागतात.
काय काय शेंगा ज्या अशा जाड्या जाड्या झालेल्या आहेत त्याच खाण्याच्या उपयोगाच्या आहेत. आता बघा, ही कवळी शेंग आहे ही वाली, पण ही जी आहे थोडीशी पिवळसर झालेली आहे, ती खाऊ शकतो. त्याच्यामध्ये दाणे भरपूर प्रमाणामध्ये तयार झालेले असतात. हे बघा, आणि ह्या कवळ्या आहेत बाकीच्या. जी भरलेली शेंग असते ती अशी खालच्या बाजूला वाकलेली असते आणि जी कवळी शेंग असते ती अशी वरच्या बाजूला उभी असते. हे बघा, आता दाखवतो. हे बघा, ह्या शेंगा ज्या आहेत ते खालच्या बाजूला वाकतात वजनामुळे. शेंगामध्ये बिया जशा तयार झाल्या की त्या वाकतात. ही बघा, ही वर उभी आहे आणि ही तयार झालेली शेंग खाली वाकलेली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या चवळीच्या शेंगा एवढ्या आपण काढलेल्या आहेत. साधारण ह्या असतील 100-150 ग्राम असतील. तर ह्या भरपूर झाल्या आज खाण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.